जिल्हा परिषदेच्या संरक्षण भिंतीजवळ वाहने लावल्यास होणार कारवाई. जिल्हा परिषद सांगली येथे काही कामानिमित्त वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे, त्यामुळे वाहनांची गर्दी ही खूपच असते. कामकाज होईपर्यंत ती वाहने जिल्हा परिषदच्या मुख्यालयाच्या संरक्षण भिंतीस लागून लावली जातात. त्यामुळे अडथळा निर्माण होणार असून पादचाऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून वाहन चालवणाऱ्यांना सुद्धा सक्त सूचना देण्यात आल्या. जिल्हा परिषदचे मुख्यालय असणाऱ्या संरक्षण भिंतीस लागून वाहने लावल्यास कारवाई करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी दिले आहेत. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.